नमस्कार मित्रांनो, उज्ज्वला गॅस योजनेचे ऑनलाईन अर्ज सध्या सुरू आहेत, परंतु काही लोकांना ऑनलाईन अर्ज सादर करताना अडचणी येत आहेत. तर आज आपण अगदी मोबाईलवरून सोप्या पद्धतीनं ऑनलाईन अर्ज उज्ज्वला गॅस योजनेसाठी कसा सादर करायचा त्याची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, उज्ज्वला गॅस योजनेसाठी अर्ज सादर केल्यानंतर एक 2 ते 3 महिन्यामध्ये तुमचा नंबर लागतो आणि फक्त 100 रुपयामध्ये गॅसचा संपूर्ण सेट, शेगडी, टाकी, नळी या सर्व गोष्टी तुम्हाला फक्त 100 रुपये भरून त्या ठिकाणी मिळतात. आणि शिवाय वरून सबसिडी देखील प्रत्येक वेळेस तुम्ही ज्यावेळेस रिफिल कराल त्या त्यावेळेस सबसिडी देखील मिळते. यासाठी जो अर्ज करायचा आहे ऑनलाईन अर्ज, त्यासाठी कागदपत्र आणि अर्जाची एकदम सोप्या पद्धतीने प्रक्रिया आज आपण करून दाखवणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. तर चला आता समजून घेऊया मोबाईलवरून ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा आहे उज्ज्वला गॅस योजनेच्या फ्री योजनेसाठी. तर मित्रांनो, सर्वप्रथम अर्ज भरण्यासाठी आपल्याला हे 3 कागदपत्र लागणार आहे. कुटुंबातील महिलेच्या नावानं हा अर्ज भरायचा आहे, आधार कार्ड, महिलेचा फोटो आणि राशन कार्ड. तर या 3 गोष्टीच्या ज्या कागदपत्र आहे ती तयार करून ठेवा. आधार कार्ड आणि जे राशन कार्ड आहे ही दोन्ही कागदपत्र 300 केबीच्या आतमध्ये घ्यायची आहेत आणि जो फोटो असेल तो 50 केबीच्या आतमध्ये घ्यायचा आहे. आता गुगलला यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला अर्ज करताना सर्च करायचा आहे PMUY. असं सर्च केल्यानंतर 1 नंबरला वेबसाईट येते बघा, ज्यामध्ये अप्लाय फॉर न्यू उज्ज्वला 2.0 या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ऑनलाईन पोर्टल या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. इथं बघा तुम्हाला एजन्सी निवडायची आहे, यातून कोणती हवी ती एजन्सी तुम्ही निवडू शकता. मी या ठिकाणी HP gas निवडणार आहे. बघा इथं ध्यान द्या, काही लोक या ठिकाणी अर्ज करताना चुका करतात, रेग्युलर कनेक्शनसाठीच अर्ज करतात. तर मित्रांनो, या ठिकाणी 2 पर्याय स्पष्ट दिसत आहेत. उज्ज्वला बेनिफिशरी कनेक्शन या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली I accept above डिक्लेरेशनवरती क्लिक करायचं. त्यानंतर खाली लोकेशन वाईज तुमची गॅस एजन्सी शोधायची आहे. तर असा फॉर्म आपल्यासमोर ओपन होईल, ज्यामध्ये eKYCच्या या चेकबॉक्सला टिक करायचं आहे. त्यानंतर खाली एक दिसतोय बघा, ज्यामध्ये असं म्हटलं आहे की आपला आधार कार्डचा आणि सध्याचा पत्ता सेम असेल तर याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे बघा तुम्हाला आधार कार्डचे जे 12 अंक आहेत ते या ठिकाणी टाकायचे आहेत. या बॉक्समध्ये 4, या बॉक्समध्ये 4 आणि या बॉक्समध्ये 4. त्यानंतर बघा इकडं तुमच्यासमोर हा जनरेट OTPचा जो पर्याय आहे त्याच्यावर क्लिक करायची गरज नाही, OTP येत नाही. तर आणखी खाली बघा हे जी अक्षरं दिसत आहेत ही अक्षरं सगळ्यात शेवटी पूर्ण फॉर्म भरायचा झाल्यानंतर हा कॅप्चा कोड इथं वरती टाकायचा आहे. आधीच टाकू नका, कारण तुम्हाला तो प्रत्येक वेळेस बदलणार आहे.
तुम्ही हे बघा, इथं नाव टाकायचं आहे, मिडल नेम टाकायचं आहे, लास्ट नेम टाकायचं आहे, जन्मतारीख निवडायची आहे, त्यानंतर कास्ट निवडायची आहे. पटपट मी तुम्हाला समजून सांगतो मित्रांनो, ध्यान द्या, म्हणजे तुम्हाला फॉर्म भरताना अडचण येणार नाही. इथं तुम्हाला रेशन कार्डचा 12 अंकी नंबर टाकायचा आहे. 12 अंकी नंबर कसा काढायचा त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे. मेरा रेशन नावाचं ॲप आहे गुगल प्ले स्टोअरला, ते डाउनलोड करा. तिथून तुम्ही रेशन कार्डचा जो 12 अंकी नंबर असेल तो या ठिकाणी काढू शकता. आता तुमचा पत्ता तुम्हाला या ठिकाणी पूर्ण व्यवस्थित भरायचा आहे. बघा, रुरल निवडा किंवा अर्बन निवडा. शहरी असेल तर अर्बन निवडा, रुरल असेल तर ग्रामीण असेल तर रुरल निवडा. हे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं बिल्डिंग नंबर, हाऊस नंबर, तुम्ही जर खेड्यात राहत असाल तर सरळ सरळ बिल्डिंग नंबर वगैरे बऱ्याच लोकांकडे नसतात, तर इथं काय टाकून द्या, तुमचं गावाचं नाव टाका, स्ट्रीट नेममध्ये पण गावाचं नाव टाका आणि सिटी टाऊनमध्ये पण गावाचं नाव टाका. तिथून पुढं जिल्हा, त्यानंतर तालुका, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी निवडायला दिसतील. त्यानंतर तुम्हाला पिनकोड आणि मोबाईल नंबर मॅन्डेटरी आहे, तो टाकावाच लागेल. त्यानंतर खाली बघा, इथं पुन्हा तुम्हाला आधार नंबर, पर्टिक्युलर्स ऑफ बँक्समध्ये आधार नंबर वरती जो टाकला आहे तोच इथं येऊन जाईल. तुम्हाला जी डॉक्युमेंट आहे ज्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपण 3च कागदपत्र अपलोड करायची आहे, परंतु बँकेची डिटेल तुम्हाला या ठिकाणी भरावी लागेल. बँकेची डिटेल भरल्यानंतर इथं कनेक्शन आहे. आता बघा, ह्या कागदपत्रापैकी कोणतं तरी एक कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावं लागेल. तर ॲड्रेस प्रूफ म्हणून तुम्ही ऑलरेडी आधार कार्डवरती टाकलेलं आहे, तुम्ही पुन्हा आधार कार्ड पण निवडू शकता आणि रेशन कार्ड पण निवडू शकता. तर आपण इथं रेशन कार्ड निवडूया. रेशन कार्ड जर निवडलं तर रेशन कार्डचा 12 अंकी नंबर टाकावा लागेल आणि जर तुम्ही ॲड्रेस प्रूफमध्ये आधार कार्ड निवडलं तर इथं आधार कार्डचा नंबर टाकावा लागेल. आता बघा, हा सगळ्यात खाली महत्त्वाचा भाग आहे. या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र अपलोड करायची आहेत. कागदपत्र अपलोड सगळ्यात शेवटी करा, कारण या ठिकाणी अडचण काय होते बघा, तुम्ही ज्या ज्या वेळेस इथं खाली तुम्हाला आता बघा, इथं तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या कुटुंबातील जेवढे काही लोकं असेल त्या सगळ्यांची नावं जोडायची आहे. आता बघा, जर तुमच्या कुटुंबात 4 व्यक्ती असेल तर तुम्हाला इथं 3 निवडायचं आहे. का? कारण तुमच्या महिलेच्या नावानं तुम्ही अर्ज भरताय, ते नाव पुन्हा इथं जोडायची गरज नाही. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तो जो लाभार्थ्याच्या नावानं तुम्ही अर्ज भरताय त्याला सोडून तुमच्या कुटुंबात किती व्यक्ती आहेत ती इथं जोडायची आहेत. त्यानंतर इतर कुटुंबातील जेवढे लोक असतील त्या सगळ्यांचं या ठिकाणी नावं जोडायची आहेत, त्यांचे आधार नंबर आणि जन्मतारीख टाकायची आहे. एज टाकायची गरज नाही, इथं एज आपोआप येऊन जातं. त्यानंतर पुन्हा ॲड मेंबरवरती क्लिक करायचं आणि तुमचा मुलगा मुलगी जे काही मेंबर असतील ते सगळे तुम्हाला या ठिकाणी ॲड करता येईल. आता महत्त्वाचा मुद्दा असा राहिलेला आहे की तुम्ही ज्यावेळेस रेशन कार्ड या ठिकाणी टाकशाल, आता बघा इथं रेशन कार्ड नंबर टाकल्यानंतर चेक डुप्लिकेटवरती क्लिक करावं लागतं, म्हणजे यापूर्वी याच रेशन कार्डवरती गॅस घेतलेला नसावा. जर घेतलेला नसेल तर मात्र तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. मित्रांनो, अजून जर तुमच्या काही शंका राहिल्या असतील, हां, आता हे सगळं झालं की इथं तुम्हाला शेवटचे 4 जे डॉक्युमेंट आहे बघा, आधार कार्ड निवडायचं आहे, प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये तुम्ही आधार कार्डवरती निवडला असेल तर आधार कार्डच इथं अपलोड करा, नाहीतर जर तुम्ही इथं राशन कार्ड निवडला असेल तर या ठिकाणी राशन कार्ड अपलोड करा. पासपोर्ट साईज फोटोमध्ये पासपोर्ट साईज फोटो अपलोड करा. त्यानंतर रेशन कार्ड फॅमिलीमध्ये तुम्हाला रेशन कार्ड इथं अपलोड करावंच लागेल. मी तुम्हाला सांगितलं की 3 डॉक्युमेंट आपल्याला लागतात, आधार कार्ड, रेशन कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो. तर इथं तुम्ही आधार कार्ड अपलोड करणार आहे. ॲड्रेस प्रूफमध्ये पण तुम्ही आधार कार्ड अपलोड करू शकता. पासपोर्ट साईज फोटोमध्ये तुमचा पासपोर्ट साईज फोटो आणि खाली रेशन कार्ड पुन्हा अपलोड करायचं आहे, तिथं पण तुम्ही तेच रेशन कार्ड अपलोड करू शकता. तर मित्रांनो, जर अजूनही तुमच्या काही शंका उरल्या असतील तर कमेंटमध्ये विचारा, आपण त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.